मित्रांनो, झी मराठीवर सध्या चालू असलेली मालिका सावळ्याची जणू सावली या मालिकेतील सावलीची खरी जीवन कहाणी आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. पाहूयात तिची पर्सनल इन्फॉर्मेशन. सावलीचं खरं नाव prapti redkar आहे. तिचा जन्म एकोणतीस मे दोन हजार एकमध्ये मुंबईमध्ये झाला. दोन हजार पंचवीसनुसार तिचं सध्याचं वय हे चोवीस वर्ष इतकं आहे. सावली ही तिच्या खऱ्या आयुष्यामध्ये अजूनही अविवाहित आहे आणि तिचं एज्युकेशन क्वालिफिकेशन हे बी ए ग्रॅज्युएट आहे. सावलीचा आवडतीचा छंद हा कराटे आणि डान्सिंग आहे. हे आहेत सावलीचे आई आणि वडील. पाहूयात तिच्या करिअरविषयीची माहिती. सावलीने दोन हजार तेवीसमध्ये काव्यांजली या मालिकेमध्ये काम केले आणि ती आता सध्या आपल्याला झी मराठीवरील सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये सावलीचे मुख्य पात्र साकारताना आपल्याला दिसत आहे. सावली ही एका एपिसोडचे अठरा ते वीस हजार इतके मानधन घेते. तर अशी होती सावली म्हणजेच अभिनेत्री prapti redkar हिची खरी जीवन कहाणी. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.